नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची कार्यकारिणी मी मागच्या महिन्यात बरखास्त केलेली होती. त्यानंतर मी महिनाभर माझे सर्व सहकारी कार्यकर्ते, त्याचप्रमाणे माझे वरिष्ठ श्री रतनदादा पाडवी, त्याचप्रमाणे श्री भरतदादा गावित आणि इतर सर्वांबरोबर, माझ्या सहकाऱ्यांबरोबर मी चर्चा करून सर्व तालुक्यांमध्ये फिरून त्या ठिकाणी कार्यकारिणी आज मी जाहीर करत आहे. ती कार्यकारिणी खालीलप्रमाणे राहील. मी पहिले शहराध्यक्ष सांगतो. नंदुरबार शहराध्यक्षपदी श्री मोहन रायभान माळी, शहादा शहराध्यक्षपदी श्री सुरेंद्र ओंकार कुवर, नवापूर शहराध्यक्षपदी श्री मनोहर देवीदास नगराळे, तळोदा शहराध्यक्षपदी श्री चंद्रकांत दशरथ भोई, धडगाव शहराध्यक्षपदी श्री आकाश बळवंत पावरा आणि प्रकाशाच्या शहराध्यक्षपदी श्री मोईन फारुख खाटीक यांची निवड मी या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे मी साही तालुक्यांसाठी जे तालुकाध्यक्ष आहे त्यांची निवड केलेली आहे. यामध्ये नंदुरबार तालुका अध्यक्षपदी श्री उमेश गौतमचंद जैन, शहाद्याच्या तालुका अध्यक्षपदी श्री संतोष रतनसिंग पराडके, त्याच्यानंतर नवापूर तालुका अध्यक्षपदी श्री दिलीप आरजू गावित, धडगाव तालुका अध्यक्षपदी श्री रवी ओंकार पावरा, अक्कलकुवा तालुका अध्यक्षपदी श्री जितेंद्र कांत्या वळवी आणि तळोदा तालुका अध्यक्षपदी श्री मगन पूनम ठाकरे यांची या ठिकाणी निवड केलेली आहे. त्याचप्रमाणे मी ह्या ठिकाणी जिल्हा विधानसभा अध्यक्षाची देखील निवड केलेली आहे, ज्यामध्ये शहादा विधानसभा अध्यक्षपदी डॉक्टर जितेंद्र तारासिंग भंडारी आणि नवापूर मतदारसंघाच्या विधानसभा अध्यक्षपदी श्री शरद गुलाबराव पाटील यांची निवड या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्याच्या उपाध्यक्षपदी श्री माधव मामा चौधरी, श्री मोहन पवनसिंग शेवाळे, श्री निखिल नेमीचंद तुरखिया, श्री नरेंद्र नगराळे, श्री अली मोहम्मद मकरानी, त्याचप्रमाणे श्री प्रकाश भाऊराव पवार यांची जिल्हा उपाध्यक्षपदी आणि जिल्हा सरचिटणीसपदी श्री मधुकर देवराम पाटील आणि श्री भीमसिंग खत्र्या पाडवी यांची निवड करण्यात आली आहे. काही सेल आणि आघाडीचे जिल्हाध्यक्ष देखील या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये श्री गणेश राजे रघुनाथ पाटील यांची राष्ट्रवादी किसान sale, Rajendra Baviskar OBC cell, doctor Nitin Pawar doctor cell, Shri Prakash Bhoi, advocate Prakash Bhoi रोजगार स्वयंरोजगार सेल, जगदीश जयस्वाल व्यापार उद्योग सेल, मयूर पाटील वैद्यकीय मदत कक्ष सेल, इम्रान गुड्डू काकर वाहतूक सेल, श्री रमेश सोनवणे असंघटित कामगार सेल आणि राजेश नुकुंबे यांची वक्ता प्रशिक्षण सेलच्या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी मी सर्वसमावेशक, सर्व जाती धर्मांना आणि सर्व भागाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ह्या.